बुलढाणा जिल्ह्यातून पुन्हा एक असंच धमकीचं पत्र समोर आले. बुलढाण्यातील चिखलीच्या भाजप आमदार श्वेता महाले यांना पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. श्वेता महाले यांच्या चिखली इथल्या निवासस्थानी हे धमकीचं पत्र मिळाले. या पत्रात श्वेता महाले यांच्याबद्दल अतिशय आक्षेपार्ह भाषा वापरण्यात आली आहे. नेमकी किती पत्र आहेत, त्यामध्ये काय लिहिले ते खुद्द आमदार श्वेता महाले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
काल माझ्या कार्यालयामध्ये निनावी एक इन्व्हेलप आलं. त्या इन्व्हेलपमध्ये तीन धमकीचे पत्र त्या ठिकाणी होते. विशिष्ट एका समाजाचा उल्लेख त्याच्यामध्ये होता आणि त्या समाजाकडून जिवंत मारण्याची धमकी त्या ठिकाणी होती. सर तन से जुदा अशा टाईपची लाईन ही तिन्ही पत्रामध्ये त्या ठिकाणी होती. इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांची सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही. आमदाराला काहीच त्या तुलनेत सुरक्षा नसते. ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू, धड शरीरापासून वेगळं करू, तुकडे तुकडे करू, आम्ही बकरे कापणारे आहोत त्या पद्धतीने तुला सुद्धा जीवे मारू, अशा पद्धतीचं ते पत्र, तीन पत्र मला काल प्राप्त झालेले आहे. आता त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी मी पोलीस स्टेशनला जात आहे.